बिबट्याच्या हल्ल्यामध्ये बोरी बुद्रुक येथे 3 शेळ्या ठार तर एक गंभीर जखमी. जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याचे हल्ले थांबायचं नाव घेत नाहीत. बोरी बुद्रुक श्रीरामनगर येथील सूरज अशोक पाडेकर यांच्या गोठ्यामध्ये 8 फूट जाळी असूनसुद्धा जाळी वाकवून बिबट्याने त्या शेडमध्ये प्रवेश केला व 3 शेळ्या जागेवरतीच ठार करून एका शेळीला गंभीर दुखापत केली आहे. वन विभागाला याची माहिती कळवली असून महेश जगधाने यांनी पंचनामा केला असून पुढील कारवाईसाठी प्रकरण पुढे पाठवले आहे. बिबट्याचे हल्ले जुन्नर तालुक्यामध्ये वाढत असून श्रीरामनगर बोरी बुद्रुक येथे या शेतकऱ्याचं मोठं नुकसान झाले असून वन विभागाने तातडीने त्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्यात यावी अशी मागणी शिवनेरी संवादच्या वतीने करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, श्रीरामनगर बोरी बुद्रुक.